N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. नवापूर परिसरात पुरामुळे हाहाकार, जनजीवन विस्कळीत. शहादा तालुक्यात एका पत्रकारावर भरदिवसा जीवघेणा हल्ला. शहादा येथे गणेश उत्सव व ईद-ए-मिलादच्या पार्श्वभूमीवर शांतता कमिटीची बैठक संपन्न. श्री जयकुमार रावल अभियांत्रिकी महाविद्यालय dondaicha येथे इंडक्शन सप्ताहाची उत्साहात सुरुवात. ईडब्ल्यूएस विद्यार्थ्यांसाठी वैद्यकीय शिक्षणात मोठी सवलत. वीज ग्राहकांसाठी अभय योजना, थकबाकीदारांना मोठा दिलासा. आता सविस्तर बातम्या. नवापूर तालुक्यातील रंगावली नदीला आलेल्या महापुरामुळे संपूर्ण परिसरात हाहाकार माजला आहे. शहरातील अनेक वसाहतींमध्ये पाणी शिरल्यामुळे नागरिकांचे मोठे हाल होत आहेत. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरची वाहतूक ठप्प झाली असून या पुरामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. ला निना प्रभावामुळे अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण होऊन गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला होता. नवापूर तालुक्यात रविवारी रात्रीपासून पावसाचा जोर वाढल्याने रंगावली नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली. सोमवार सकाळी शहरातून वाहणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर पुराच्या पाण्यामुळे वाहतूक बंद करण्यात आली. दुपारी काही काळ वाहतूक सुरळीत सुरू झाली. मात्र नवापूर तालुक्यातील पूरस्थिती अधिकच गंभीर झाल्याने पुन्हा वाहतूक ठप्प झाली. रंगावली नदीच्या पाण्यामुळे शहरातील वसाहतींमध्ये पाणी शिरल्याने नागरिकांना मोठ्या संकटाला सामोरे जावे लागत आहे. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर रंगावली पुलाजवळ पाणी साचल्याने वाहतूक पूर्णपणे बंद झाली होती. काही नागरिकांनी पर्यायी मार्गाचा वापर केला, परंतु काही ठिकाणी पाणी ओलांडण्याचा प्रयत्न करत असताना वाहन चालक अडकले. एका टेम्पो चालकाने पुलावरून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु साचलेल्या गाळात अडकल्यामुळे जेसीबीच्या सहाय्याने त्याला बाजूला करण्यात आले. नवापूर तालुक्यातील पुराची स्थिती अद्याप गंभीर असून प्रशासनाकडून सतत हालचालींवर लक्ष ठेवण्यात येत आहे. पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. N D T news bureau, Navapur. Shahada तालुक्यात एका पत्रकारावर भरदिवसा जीवघेणा हल्ला झाल्याने चिंता व्यक्त करण्यात येत आहे. सामाजिक आणि अन्यायाच्या विरोधात सातत्याने आवाज उठवणारे पत्रकार कैलास सोनवणे यांच्यावर दोन दिवसांपूर्वी गावातील गुंडांनी रस्त्यात अडवून हल्ला केला.
सोनवणे हे पत्नीसह मोटारसायकलने घराकडे जात असताना गुंडांनी मिरची पावडर फेकून त्यांच्यावर रॉड आणि लाठ्यांनी जबर मारहाण केली. या हल्ल्यात त्यांच्या डोक्याला आणि हातापायांना गंभीर दुखापत झाली असून त्यांना shahada येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सदर हल्ल्यानंतर गुंडांनी सोनवणे आणि त्यांच्या कुटुंबाला जीवे मारण्याची धमकी दिली. पोलिसांकडे तक्रार देऊनही अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही आणि आरोपी अजूनही मोकाट फिरत आहेत. या प्रकारामुळे जिल्ह्यातील पत्रकारांच्या सुरक्षिततेबद्दल गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. या घटनेनंतर पत्रकार संघटनांनी दोषींवर कठोर कारवाई न झाल्यास जिल्हास्तरावर आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
माझे नाव कैलास सोनवणे. मी व माझी पत्नी आम्ही घरभरणीचा कार्यक्रम करून घरी जात असताना काही गावगुंड्यांनी रस्त्यात अडवून आमच्या डोळ्यात मिरची पावडर फेकून जबर मारहाण केली. मारहाण करून मला इतकं मारहाण केली की मला जीवे ठार पूर्ण मारण्याचा पूर्ण प्रयत्न केला त्यांनी. मला मारून टाकण्याचा पूर्ण विचारानेच त्यांनी मला रोखून मारलं. मी बेशुद्ध पडलो. बेशुद्ध पडल्यानंतर मला काही समजलं नाही की कोणी मला दवाखान्यात उचलून नेलं असं. जेव्हा दवाखान्यात माझे उपचार चालत असताना शुद्धीवर आल्यानंतर मला कळालं की माझे भाऊ, माझी पत्नी मला दवाखान्यात घेऊन गेले होते, औषध उपचार चालू आहे. परत मी जेव्हा पोलिसा पोलीस स्टेशनला माझी पत्नी माझ्या भावाला पाठवल्यावर पोलीस लोकची तक्रार घ्यायला तयार नाही. ते म्हणतात खोटी फिर्याद द्यायला यायचे नाही पोलीस स्टेशनला, इथं आले तर विचार करा, असं म्हणून त्यांना हाकलून दिलं. व माझी परिस्थिती एकदम गंभीर अवस्थेत होती म्हणून मी दवाखान्यात होतो. चोवीस तास नंतर देखील पोलीस इथं माझ्या स्टेटमेंट घ्यायला आले नाही व अजूनपर्यंत दखल घेतली नाही आहे माझी. अजून पण गावगुंडे मोकाट फिरत आहेत, त्यांच्यावरती कुठलीही कारवाई होत नाही आहे पोलीस प्रशासनाकडून. मागणी एवढीच आहे, सरकार मायबाप त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे, अन्यथा माझ्या मेलेवरती कारवाई करतील का असं मला वाटतंय. की त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांच्यावर त्यांना शिक्षा मिळायला पाहिजे, माझी हीच विनंती आहे सरकार मायबापकडून.
N D T न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. गणेश उत्सव आणि ईद ए मिलाद या दोन महत्त्वाच्या सणांच्या एकत्र आगमनाच्या पार्श्वभूमीवर shahada शहरातील शांतता आणि सौहार्द कायम राखण्यासाठी शांतता कमिटीची बैठक कुकडेल येथे आझाद चौकात आयोजित करण्यात आली. या बैठकीत उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार व shahada पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजन मोरे हे प्रमुख उपस्थित होते. नागरिक आणि स्थानिक मान्यवरांनी या बैठकीत उत्स्फूर्त सहभाग नोंदवला, तसेच पुष्पगुच्छ देऊन अधिकाऱ्यांचे स्वागत करण्यात आले. बैठकीत दोन्ही सणांच्या काळात कोणत्याही प्रकारच्या वादविवादाला आळा घालण्यासाठी आवश्यक उपाययोजनांवर चर्चा करण्यात आली.
shahada शहरातील शांतता कायम राहावी यासाठी सर्वांनी सहकार्य करण्याचे यावेळी आवाहन करण्यात आले. बैठकीला परिसरातील नागरिकांची मोठी उपस्थिती होती. ndt news साठी राजू मंसुरी, shahada. श्री जयकुमार रावल अभियांत्रिकी महाविद्यालयात नवीन आलेल्या विद्यार्थ्यांसाठी इंडक्शन सप्ताहाची सुरुवात मोठ्या उत्साहात करण्यात आली. या सप्ताहात विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाची सुरुवात संस्थेचे सचिव सी एन राजपूत यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने झाली. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे विकास अधिकारी आर टी गिरासे आणि सहसचिव डी एन जाधव उपस्थित होते. प्रमुख मान्यवरांचा सत्कार अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर डी एम पटेल, तंत्रनिकेतनचे प्राचार्य एम डी पाटील आणि उपप्राचार्य बी डी गिरासे यांच्या हस्ते करण्यात आले. इंडक्शन सप्ताहाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम राबविण्यात येणार आहे. यामध्ये welcome function, सौर ऊर्जा तंत्रज्ञानाचे महत्त्व, ताण व्यवस्थापन, व्यसनमुक्ती आणि पर्यावरण संवर्धन या काळाच्या गरजेच्या विषयांवर मार्गदर्शन केले जाणार आहे. याशिवाय योगा आणि व्यक्तिमत्व विकास तसेच गायन, संगीत आणि नृत्यसारखे मनोरंजक उपक्रम देखील आयोजित केले जाणार आहेत. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक आर पी चौधरी यांनी केले. या प्रसंगी सर्व प्राध्यापक, प्राध्यापिका आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. N D T news bureau, Dondaicha. Mahayuti सरकारने आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील म्हणजे ई डब्ल्यू एस विद्यार्थ्यांसाठी वैद्यकीय शिक्षणाच्या प्रवेश प्रक्रियेत मोठा दिलासा दिला आहे. नव्या निर्णयानुसार वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या प्रवेशावेळी विद्यार्थ्यांना संपूर्ण शुल्क भरण्याची गरज नाही. राजश्री छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना बँकेत जमा होणाऱ्या शिष्यवृत्ती रकमेच्या आधारावर केवळ पन्नास टक्के शुल्क प्रवेशावेळी भरावे लागेल. उर्वरित शुल्क शिष्यवृत्तीच्या माध्यमातून भरता येईल, ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या पालकांवरील आर्थिक तणाव कमी होणार आहे. या निर्णयामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणात खंड पडणार नाही, तसेच प्रवेशावेळी शैक्षणिक नुकसान टळणार आहे. महत्त्वाचे म्हणजे पालकांची काळजी कमी होऊन विद्यार्थ्यांचा तणावही दूर होईल. Bureau report, N D T news. Maharashtraतील वीज ग्राहकांना दिलासा देण्यासाठी महावितरणाने अभय योजना सुरू केली आहे. राज्यातील अडतीस लाख थकबाकीदार वीज ग्राहकांसाठी ही योजना एक सप्टेंबरपासून लागू केली आहे. उपमुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार महावितरणने या योजनेचा निर्णय घेतला आहे. या अंतर्गत वीज बिलाच्या थकबाकीवरील व्याज आणि विलंब आकाराचे एकूण सतराशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये माफ केले जातील. अभय योजनेमुळे कायमस्वरूपी तोडलेल्या वीज कनेक्शन धारकांना पुन्हा वीज मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. या योजनेचा लाभ महावितरणाच्या वेबसाईटवर ऑनलाईन पद्धतीने घेत येणार आहे. महायुती सरकारच्या या निर्णयामुळे थकबाकीदार वीज ग्राहकांना मोठा दिलासा मिळत आहे. Bureau report, N D T news.